आज आपण बनवणार आहोत काशी भोपळ्याच्या घाऱ्या. त्याच्या अगोदर मी तुम्हाला एक सांगते, तुम्हालाही सारखं सारखं नवनवीन काहीतरी खावंसं वाटत असेल किंवा बनवता येत नसेल तर माझ्या पेजला नक्कीच सबस्क्राईब करा, तुम्हाला नवीन नवीन रेसिपीज भेटून जातील. चला मग आता आपण बनवणार आहोत काशी भोपळ्याच्या घाऱ्या. त्यासाठी मी एक वाटी गूळ घेतलेला आहे, एक वाटी काशी भोपळ्याचा शिजवलेला गर घेतला आहे. ते छान मिक्स करून घेतल्यानंतर एक वाटी गव्हाचं पीठ चाळून घेतलेलं आहे. त्यामध्ये लगेचच इलायची पावडर टाकली आहे. पाणी न टाकता घट्ट असा गोळा मळून घ्यायचा आहे. सगळं बरोबर मोजून घ्यायचं आहे तरच छान होतात पुऱ्या. त्यानंतर लगेचच एक पोळी लाटून घेतली, त्यावर सगळी खसखस टाकली व टोकदार ग्लासने छोट्या छोट्या पुऱ्या करून घेतली. छोट्या छोट्या पुऱ्या केल्या की लगेचच तेल गरम करायला ठेवलं. तेल गरम झालं की गरम तेलामध्ये टाकली. मला वाटलं फुगते का नाही फुगते का नाही, पण इतक्या सगळ्या छान पुऱ्या फुगल्या ना की विचारूच नका. तुम्ही बघू शकताय खूप छान अशा पुऱ्या झालेल्या आहेत. ह्या पुऱ्या तुम्ही चहा किंवा दुधासोबत खाऊ शकता किंवा इव्हनिंग स्नॅक्स म्हणून खूप मस्त आहे. नक्की ट्राय करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करायला विसरू नका.